जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel आहे. पण अजून एकदा सांगणार आहे आणि शंभर वेळा पण सांगणार आहे, मी काय एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. आम्ही एजंट ब्रोकर नाहीये, खरं म्हणतो. पण तुमच्यासाठी जे आहे आज प्रॉपर्टीची माहिती ती आमच्याकडं आहे, माझ्याकडं आहे. आणि आपल्याला झोपडपट्टीतून निघायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्वाचा ठरणारा असणार आहे. बघा, हे जे व्हिडिओ आहे हे तुम्ही संपूर्ण बघा, माहिती घ्या. अहो तुम्ही हे जे बघतात त्या जे बघतात मला काही वाईट वाटत नाही. मला वाईट हे जे वाटतं की मी तुमच्यासाठी एवढे लांब आलेले. तुम्ही हे हायवे रोड बघू शकतात, हे गाड्या येतात ते बघू शकतात, घरामध्ये बसून नाही बनवलेले, अगदी घरापासून लांब जाऊन तुमच्यासाठी हा व्हिडिओ, ही माहिती आणलेली आहे. घरी बसल्या बसल्या नाही, कोपऱ्या कापऱ्यामध्ये करू शकतो. पण मला असं वाटतं की लाईव्ह तुमच्या समोर वाटलं तर लाईव्ह वरून आठवलं मला, एक दोन तास पूर्वी लाईव्ह केला होता. काय आत्ता व्हिडिओ बनवतो, मला असं वाटतं की दोन तास, पण तुम्ही मला चार वर्षानंतर बघणार, पाच वर्षानंतर. तर तो लाईव्ह पण व्हिडिओ दाखवलेला प्लॉटचा, चार लाख तीस हजाराचे प्लॉट आहे, शिक्रापूर मध्ये आहे, रांजणगावामध्ये नाही, शिक्रापूर मध्ये आहे. आणि अगदी हायवे पासून तीन किलोमीटर बाजूला आहे. अहो इन्व्हेस्टमेंट साठी खूप जबरदस्त आहे. आणि बघायला गेलं अगदी चिल्लर बजेटमध्ये चार लाख तीस म्हणजे काय, आणि बघायला गेलं सुंदर एक इन्व्हेस्टमेंट आहे. आता आपण ह्या रोडला आलेले, या रोडच्याच बाजूला आपले सहा लाखाचे प्लॉट होते, जास्त नाही, लोकांचा चांगला प्रतिसाद भेटला. आणि फक्त तीनच महिन्यामध्ये, फक्त तीन महिन्यामध्ये ते प्लॉट एकदम संपले. आणि बघता बघता त्याचा खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र लोकांच्या नावावरती सुद्धा करून टाकलं. आणि काही असे लोक आले होते की एवढ्या अगदी हायवेच्या जवळच्या प्लॉटला पण नाव ठेवून गेले, पण आज तेच लोक पस्तावतात, बरोबर ना? ते लोक मला बघत असाल, मला माहित नाही, पण ते लोक मला बघत असाल तर त्यांना मी एक सांगतो की ताई दादा, तुम्ही एवढं कष्ट करून आमच्याकडे आले होते आणि तुम्हाला प्लॉट खरेदी करायचं होतं, मग तुम्ही लोकांना सांगितलं, ह्याला सांगितलं, त्याला सांगितलं, ते लोक म्हटले की कशाला एवढं शिक्रापूरच्या इकडे जातो. पण आज हे सहा लाखाच्या प्लॉटचे दोन लाख रुपये वाढलेले. किती? दोन लाख रुपये. तुम्ही मला सांगा, तुम्ही सहा लाख बँकेमध्ये ठेवले असते, किती वाढले असते?
वाढून वाढून एका वर्षामध्ये किती वाढले असते? मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, मी नाही देणार उत्तर. पण इथं तुमचे दोन लाख डायरेक्टली वाढलेले, कमेंट बॉक्समध्ये करा. सहा लाख जे आहे तुम्ही बँकेमध्ये ठेवले असते, किती वाढले असते एका वर्षामध्ये, ते उत्तर द्या. ओके. आणि मंडळी, हे चार लाख तीस हजाराचे जे प्लॉट आहे ना, एवढे सुंदर आहे, त्याचा लाईव्ह चित्रीकरण आपण केलेलं आहे, त्याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. फक्त चार लाख तीस हजार किंमत आहे त्या प्लॉटची. आणि इकडं जे आहे सात बारा अकरा लोकांमध्ये असणार आहे, खरेदी खत असणार आहे, संमतीपत्र सुद्धा भेटणार आहे. म्हणजे तुम्ही विकायला तयार एक दोन वर्षामध्ये तुमचे पण एक दोन लाख रुपये जास्त तुम्हाला भेटणार आहे. जागेमध्ये इन्व्हेस्ट केलं तर शंभर टक्के मी लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, शंभर टक्के रिटर्न आपल्याला भेटतात. हे मला सिद्ध करायची गरज नाहीये. आता ज्यांनी पण हे सहा लाखाचे इकडेचे प्लॉट घेतले होते, आज ते म्हणतात नको रे बाबा, आम्हाला नाही विकायचे, अजून वाढू द्या, वाढू द्या. आता आपले लातूरचे सत्तार साहेब होते, आता जाहीर बात आहे, सहा लाखाच्या प्लॉटचं आलं तर त्यांनी काहीतरी पाच गुंठे घेतली होती लातूरच्या सत्तारच्या साहेबांनी. तर त्यांचे बरोबर पण आपण व्हिडिओ बनवलं होतं आणि त्यांना पण खूप लोकांनी ऑफर दिली आहे. मला असं वाटतं की अजून त्यांच्यावर ऑफर चालू आहे. लोक डायरेक्टली म्हणतात की आमचे प्लॉट, आम्हाला हे प्लॉट पाहिजे, पण सत्तार साहेब म्हणतात मला विकायचं नाही. पण मंडळी, आज तुमच्यासाठी हे जे इन्व्हेस्टमेंट म्हणून इथं आम्ही चार लाख तीस तर तुम्हाला दाखवलं, किंवा व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही लाईव्ह बघत असाल तो प्लॉट, तर संधी बघा तुमच्या हातामध्ये आलेली आहे. संधी सोडू नका. माझा नंबर देतो मी, नंबर एकदम मस्तपैकी नोट करा, nine zero two eight seven five zero four double nine. बघा, कॉल करू नका, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुमचा नंबर मी पुढं फॉरवर्ड करणार आहे आणि डायरेक्टली शाहिद भाऊ असणार ते तुम्हाला डायरेक्टली फोन करणार आहे. आणि मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही आले तर व्हिडिओ बघून या, असं नका या की नुसतं बघितलं, नुसतं हे झालं, आकर्षित झाले, तसं नाही मंडळी. मंडळी बघा, काय माहिती का, आज अशी वेळ आहे की आज आपल्याला एक पस्तीस चाळीस किलोमीटर आपल्याला भेटू राहिलेली. अहो काय भेटू राहिलेली, गाडी नाही हो, जागा भेटू राहिलेली आपल्याला पस्तीस चाळीस किलोमीटर अंतरावर. नाही तर तुम्हाला असं वाटेल की मी हायवेच्या जवळ उभं आहे आणि गाडीची गोष्ट करतो. अहो जागेची गोष्ट करतो मी, जागा प्लॉटिंग एक हजार स्क्वेअर फीट लँड, एक हजार स्क्वेअर फीट चार लाख तीस ला भेटू राहिलेली आहे. तर नुसतं विचार करत करत राहिले तर आपण काय केलं, कुठलं घालवलं, वडगाव शिरचं घालवलं, चंदननगर, वाघोली, केसनंद वगैरे, अं, आता आता सनसवाडीचा पण टप्पा घालवला, आता हा टप्पा पण घालून बसणार आहे. आणि काही रिकामे टेकडे लोक म्हणणार आहे, अहो जंगलामध्ये कुठं घ्यायचं, अरे तुम्हाला घर बनवायला सांगत नाही मी, मी इथं काय बोलतो, बी पेरून ठेवा तुम्ही, त्यानंतर तुम्ही जे बी पेरलं तर त्याचं फळ उगणार आहे. हे मला नका विचारा, सत्तार भाई असणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांना विचारायचं, त्यांनी डायरेक्टली घेतली होती आणि त्यांना किती वाटलं तर त्यांचे व्हिडिओ आधीच बनवले होते, बरोबर ना. आणि बघायला गेलं स्वातंत्र्य सातबारा पाहिजे असेल, एन ए प्लॉट पाहिजे असेल तर चला मग माझ्या बरोबर यवतचे पण व्हिडिओ रेडी आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन बघा. फक्त आठ लाखामध्ये स्वातंत्र्य सातबारा, इंडिपेंडेंट इंडिपेंडेंट सातबारा, इंडिपेंडेंट हाऊस आलं माझ्या डोक्यामध्ये, तर इंडिपेंडेंट हाऊस सुद्धा तुम्ही बारा लाखामध्ये कुठं यवतमध्ये, हा इथं बनवायचं असेल तर इथं पंधरा लाख रुपये लागणार आहे, कारण की आधी आपल्याला जागा घ्यायला लागणार आहे, खरेदी खत सातबारा, ओके. त्यानंतर दहा एक लाख रुपयाचा खर्च करू शकतात, आरसी बांधकाम असणार आहे ते पण आपण करून देणार आहे तुम्हाला. आता त्याच्या पलीकडे काय पाहिजे, आता परत नका सांगा आम्हाला कॉल करून की आम्हाला हडपसरला पाहिजे, कोण म्हणणार वाघोलीला पाहिजे, कोण म्हणतो टिंगरेनगरला पाहिजे, तर त्या गोष्टी खरंच जाऊ नका, कारण की आपण एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. पण एवढे तुमच्यासाठी कमीत कमी भावामध्ये, कमीत कमी रेटमध्ये हे प्लॉट आणलेले आहे, संधी सोडू नका. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views आणि एक मेसेजच्या माध्यमातून उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून किंवा भारताच्या बाहेरून तुम्ही बघत असाल तर कमेंट बॉक्समध्ये अहो करा ना मेसेज. ओके, चला भेटू आपण. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.